हे वन घुगुस मार्गावरील भीमनगर परिसर येथील रियाज शेख वय पंचावन्न हे आपल्या तीन मुली आणि भावाच्या मुलीला घेऊन कार शिकवण्यासाठी गेले होते आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर सकाळी त्यांची मुलगी लियावा वय वीस वर्ष कार स्कोडा क्रमांक शून्य एक एच सत्तावन्न शून्य शून्य चालवत असताना लालगुळ्याजवळ डीपी रोडवर वळण घेताना समोरून येणाऱ्या भरघाव ट्रकने त्या कारला जोरदार धडक दिली धडक इतकी भीषण होती की कार चालकाच्या बाजूचा भाग पूर्णपणे चेन्दामेंद झाला अपघात होता स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढले डॉक्टरांनी लियावा वीस वर्ष मायर सतरा वर्ष आणि अमीर या तिघांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करताच मृत घोषित केले तर गंभीर जखमी झालेल्या वडील रियाज शेख यांच्या उपचार दरम्यान मृत्यू झाला त्यांच्या भावाची चार वर्षाची मुलगी चंद्रपूरला नेत असताना वाटेतच मरण पावली या अपघातात एकाच कुटुंबातील सर्वचे सर्व पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून पोलीस ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे या दुखद घटनेने पुन्हा एकदा रस्त्या अपघाताच्या वाढत्या धोक्याची जाणीव करून दिली आहे